गोंदवले जिल्हा परिषद गटातील पळशी गणामध्ये आपण आहोत आणि या पळशी गणामध्ये आता ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सोनियाताई गोरे यांनी रॅली काढली होती. मतदारांचाही भरघोस प्रतिसाद इथं आहे आणि आपण आता या प्रभू श्री राम मंदिरात आपण उभा आहोत आणि तिथं आपल्या काही महिला आहेत, तिथं महिलांना आपण काही प्रश्न विचारणार आहोत या निवडणुकीत कसा बघताय. नमस्कार, काय सांगाल?
नमस्कार. मी शुभांगी सागर नाकाडे. तर झाशी आणि पळशी ही गावं म्हणजे अगदी कुणाला जरी विचारलं तर एक असल्यासारखी आहेत. तर जेव्हा आम्ही झाशीतून पळशीला आम्ही जेव्हा शाळेत यायचो तेव्हा काय म्हणजे आमच्याकडे कोणाकडे सायकली वगैरे पण नसायच्या किंवा आम्ही चालतच यायचो. अगदी आमच्या झाशीतून एक 50-60 मुलं तर कंपल्सरी पळशीच्या हायस्कूलमध्ये असायचे. आणि मग तेव्हा काय व्हायचं की पाण्याचा प्रचंड दुष्काळ असायचा आणि मग एवढा पाण्याचा दुष्काळ असायचा आणि शाळेत आलं तरी पण तेच अवस्था असायची. आणि पण आता खूप सारा बदल झाला की म्हणजे अगदी झाशी आणि पळशी या दोन्ही गावामध्ये प्रचंड बदल झाला. असतो हा जर कोणाचा असेल तर हा खरंच आदरणीय मंत्री महोदय जयकुमार गोरे भाऊंचा आहे आणि हा सगळ्या जनतेने देखील मान्य केलेला आहे, कारण यांच्याशिवाय हे होऊच शकलं नसतं. आणि म्हणजे आज सर अशी अवस्था झाली की ज्या नदीतला चिमणीला पाणी प्यायला नव्हतं, अगदी झाशी आणि पळशी 3 किलोमीटरचं अंतर आम्हाला जेव्हा नदी भरून वाहते ना तेव्हा आम्हाला म्हसवडवरून जावं लागतं. <laughs> म्हणजे आम्ही आता इथं जर बघितलं तर ही माझी लहान बहीण आहे, हिचंही माहेर झाशीच आहे आणि ही माझी मोठी बहीण आहे, हिचंही माहेर, म्हणजे आम्ही तिघी जणी आहे ना, आम्ही झाशीच्या लेकी आहे. आणि म्हणजे तीच म्हणजे आता पण आम्हाला तो म्हणजे अडचण येते की नदी 12 महिने नदी वाहत असते, पण आम्हाला ती अडचण वाटत नाही, आम्हाला तो आनंद वाटतो. कारण की म्हणजे कधीच आम्ही हे पाणी बघितलं नव्हतं आणि अक्षरशः एवढं पाणी आताही देखील जरी गेलं ना तरी पण नदी म्हणजे तुडुंब वाहत असते. आणि खरं तर डॉक्टरांनी पंकजाताईंच्या माध्यमातून बंधाऱ्यांचं वगैरे खूप चांगलं काम केलेलं आहे की म्हणजे ते बंधारे कायमस्वरूपी भरलेलेच असतात. आणि या सगळ्यांचं जर श्रेय कोणाला जातं तर खरंच ह्या सगळ्या गोष्टींचं श्रेय म्हणजे भाजप या पक्षाला जातं. आणि त्या पक्षाच्या जर हाताला बोटाला धरून जर कोणी कामं करून घेतली असतील तर ते मंत्री महोदयांनी केली. त्याच्या खालोखाल की खरंच म्हणजे राजेंद्र खाडे डॉक्टरांचं हे जे काम आहे ना अगदी उल्लेखनीय काम आहे. आणि खरं तर म्हणजे भाजपला मतदान देण्यासाठी लोकांना दुसरं काहीच नाही बघायला पाहिजे. डोळे बंद करून एकदा त्या माणगंगा नदीकडे बघितलं ना तर ती नदी सुद्धा तुम्हाला सांगेल की बाबा नाही, तुम्ही चुकीचं काही करू नका, तुम्ही भाजपला मतदान करा. कारण की म्हणजे जो सततचा जो दुष्काळग्रस्त झाशी आणि पळशी असेल किंवा माण तालुक्याला जो दुष्काळ हा कलंक होता, तर खरोखर हे असं काहीच नाहीये. अगं पूर्ण माळात छावण्या वगैरे बसलेल्या असायच्या, म्हणजे आता आमच्या मुलांना वगैरे त्या तर बघायला मिळणारच नाहीयेत, कारण की म्हणजे पूर्ण चारी बाजूनी पाणी वगैरे झालेले आहे. आणि खऱ्या अर्थाने या गोष्टीचं सगळं श्रेय या भाजप सरकारला जातं. आणि ही झाशी असेल, पळशी असेल, ही जी दोन गावं आहेत की नाही, ते आम्ही सगळेजण म्हणजे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांवर प्रचंड प्रेम करणारी लोक आहोत. करूया भरपूर मतांची साठवण, प्रत्येकाला येईल गोपीनाथ मुंडेंची आठवण.
भविष्यातल्या पिढीला जर सांगायचे असतील ना तर 100% आपण प्रत्येकाने भाजपला मतदान केलं पाहिजे आणि अच्छे दिन आने वाले हे आणि अजून येणारही आहेत. कारण की म्हणजे अजून पळशीत अच्छे दिन आले नव्हते, तर खरं तर राजेंद्र खाडे डॉक्टरांच्या सानिध्यातनं आणि सगळ्या भाजपाच्या म्हणजे माध्यमातून हे अच्छे दिन 100% येणार आहेत. आणि जो भाजपाचा जो अजेंडा आहे कामाचा की म्हणजे स्त्री भ्रूण हत्या असेल, स्त्री सक्षमीकरण असेल, लेक वाचवा लेक वाढवा असेल. आता खरं तर म्हणजे असा एक काळ होता की लोकांना मुली नको होत्या. आता मला स्वतःला एक मुलगी आहे, मी अत्यंत नवस करून ती मुलगी मागितली आणि त्या मुलीला म्हणजे त्या मुलीच्या जन्माचं स्वागत जसं आम्ही केलं तसं या भाजप सरकारने पण केलेलं आहे. म्हणजे माझी कन्या सुकन्या असेल, लेक लाडकी असेल, अशा अनेक योजना मुलींसाठी महिलांसाठी बरेच. आणि आता लाडकी बहीण तर सगळीकडे गाजतेच आहे. त्याच्यामुळे या सगळ्या लाडक्या बहिणींना माझं एकच सांगणे की म्हणजे करा कुणाचाही उद्धार, म्हणजे कुणाचा जरी उद्धार केला तरी भाजपशिवाय पर्याय नाहीये. त्याच्यामुळे आपण पण एक सगळ्यांनी एकजुटीने येऊन भाजपसाठी म्हणजे भाजपला आपलं थोडंसं एक योगदान म्हणून प्रत्येकाने हे आपलं मत, म्हणजे मी माझ्या मिस्टरांना पण नेहमी म्हणते की भविष्यात तुम्ही जरी घड्याळ या चिन्हावर उभं राहिला ना तरी मी तुम्हाला मतदान देणार नाही. कारण म्हणजे मला माझं पक्षावर प्रचंड प्रेम एकत्र आहे. जेव्हा मी लहान होते ना तेव्हा म्हणजे पक्षात तेव्हा एवढं म्हणजे एवढी लोक माहित नव्हते, पण पक्ष आणि मुंडे साहेब हे समीकरण खूप हे होतं आणि आम्ही सगळेजण मुंडे साहेबांना मानणारी लोक आहोत आणि मुंडे साहेब आमचं दैवत आहे का तर आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत भाजप पक्ष आहे तोपर्यंत आणि म्हणजे आम्ही सगळेजण भाजप पक्षासोबत असू. त्यामुळे सगळ्या उमेदवारांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. असे माहिती का म्हणजे उमेदवार कोण आहे किंवा कसा आहे किंवा याच्यापेक्षा आम्हाला कमळ फार आवडतं. म्हणजे आवड आणि नावड अशा दोन गोष्टी असतात. म्हणजे कोणाला तिखट आवडतं, कोणाला गोड आवडतं.
नमस्कार, मी सायली सतेश माळवे. माझे मिस्टर सतेश माळवे हे स्वतः मंत्री महोदय जयकुमार भाऊ यांचे स्वयंचलित अंगरक्षक आहेत. हे विकासाला गेलं पाहिजे आणि विकास हा आपला भाजपच आहे. कारण आजपर्यंत भाजपने खूप साऱ्या सुविधा, खूप साऱ्या योजना भाजपने केल्या.
पळशीचे सरपंच मॅडम, तर माझा मुलगा आता पंचायत समितीच्या ह्याला उभा आहेत डॉक्टर. तर एवढंच मला वाटतंय, आपले एवढी 9 गावं आहेत ना, त्यांनी सगळ्यांनी मिळून एकजुटीनं सगळे मतदान करावं आणि ती बी कमळाला कमळाला करा, तुम्ही जयाभाऊला करा.
सुभाष मानवर.
जयकुमार गोरे भाऊसाहेब हे यांनी आपल्यासाठी खूप काही कामं केले आहेत. ते डॉक्टर साहेब राजेंद्र खाडे यांना बहुमताने निवडून आणू एवढीच मी अपेक्षा करते.
मी स्वाती संतोष कुमार माळवे, सध्या मी विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे पळशी या ग्रामपंचायतीमध्ये.
आता सध्या निवडणुकीचं वातावरण आहे. मी ग्रामपंचायत सदस्य स्वतः असल्यामुळं मी सांगू शकते की आपल्या गावात जो काही विकास वगैरे झालेला आहे तो भाजपाच्या माध्यमातून झालेला आहे.
झालेला आहे.
तो काय आता जास्त सांगायची गरज नाही, कारण प्रत्येकजण सुज्ञ आहे. आता जो आहे त्याच्याही पेक्षा आणखी खूप सारे बदल किंवा आणखी खूप सारा विकास ह्या गावामध्ये होणार आहे. पण कधी आपण विकास करणाऱ्यांना जेव्हा साथ देऊ तेव्हा.
हा.
आणि हा विकास आपल्या डॉक्टर राजेंद्र खाडे जे आहेत त्यांच्या माध्यमातून होत आहे. मी फक्त तुम्हा सगळ्यांना एकच आवाहन करते की आता आपल्याला जर आपल्या गावाचा चेहरा मोहरा बदलून टाकायचा असेल तर आपण डॉक्टर राजेंद्र खाडे यांना भरघोस मताने विजयी करायला हवं.
माझं मत कमळाला, माझं मत विकासाला.
Apala avaj न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.